आपल्या लोकांच्या लक्षणीय वचनबद्धतेचीही त्यांनी प्रशंसा केली. गुन्हेगारी रोखण्यासाठी नव्या युगात केवळ कायदा पुरेसा असू शकत नाही, असं सांगत केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी गुन्हेगारीला चाप लावण्यासाठी तांत्रिक कायदेशीर दृष्टिकोनाचं आवाहन केलं. सीबीआय अर्थात केंद्रीय अन्वेषण ब्युरोच्या बासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त नवी दिल्ली इथे आयोजित एकविसाव्या डी पी कोहली स्मृती व्याख्यानात वैष्णव बोलत होते. जलद तांत्रिक, आर्थिक आणि सामाजिक वाढीमुळे पारंपरिक तपासाचे संदर्भ बदललेत, असं त्यांनी सांगितलं. नवीन युगातली आव्हानं, विशेषतः ए आयनं उपस्थित केलेल्या आव्हानांचं निराकरण करण्यासाठी सीबीआयनं स्टार्टअप्स, उद्योग आणि शैक्षणिक संस्थांशी अधिक सहकार्य करण्यावर भर दिला पाहिजे, असं ते म्हणाले. आतापर्यंत दोन हजार रुपयांच्या अठ्ठ्याण्णव टक्क्यांहून अधिक नोटा रिझर्व्ह बँकेकडे परत आल्या असून सहा हजार तीनशे सहासष्ट.